125 रुपये कॅरेट, 125 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 125 रुपये कॅरेट, 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 12 किलो भरतो. हे तुमचंच आहे का?
नाही, न्यूजला जायचं का तुम्ही नेमकं?
हां, 125 गेलं नाही?
कोणत्या न्यूजला?
Hello market Nashik. अशा प्रकारचा माल गेलेला आहे 251. अशा प्रकारचा माल गेला 251 रुपये कॅरेट. माल पाहू शकता मित्रांनो, 251. भरता वांगे 251 रुपये कॅरेट. 141, 141, 141 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 141, 141 रुपये कॅरेट, 141 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, लांबडी वांगे 141. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 200 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. अशा प्रकारचा माल झालेला आहे 265 रुपये कॅरेट, 265, 265. या मालाचे लिलाव झालेले आहेत मित्रांनो. शिमला मिरची आजचे बाजारभाव झालेले आहेत 350 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट, 350 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट शिमला मिरची. ही शाईन का दादा?
हा, शाईन.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हरायटी 200 रुपये कॅरेट. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 340 रुपये कॅरेट काकडी. 510 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 510 रुपये कॅरेट, 510 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 510 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही? सागर. किती तोडा आहे?
चौथा.
चौथा तोडा. 580 गेली आज. कुठपर्यंत लेवल ऐकली आज?
200 पासून 600 पर्यंत.
600पर्यंत, 680पर्यंत. ठीक, चला बरी गेली.
चांगली गेली.
समाधानी आहात ना? गावाचं नाव सांगा. जोरण पाडा का?
जोरण. जोरण.
जोरण, तालुका? धन्यवाद दादा.
शेतकरी कुठे इकडे?
580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. प्रगती व्हरायटी कारले 380 रुपये कॅरेट, 380 रुपये कॅरेट प्रगती व्हरायटी कारले.
कमीच गेला ना. 400 किती? 70. किती तोडा या? तोडा किती आहे?
थोडा असेल 10 11.
रुशन व्हेरायटी.
हो, रुशन वराडी.
470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काल काय भाव गेला होतो?
काल 550 गेलो होता.
आज डायरेक्ट कमी.
आज का बरं कमी झाला असं काय?
आवक वाढली ना.
आवक वाढली म्हणून.
470 नाही ना दादा? रुशन व्हेरायटी 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. किती तोडा आहे दादा? तिसरा तोडा. 490 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. माऊली, कोणती व्हेरायटी कारल्याची?
रुशन मराठी.
आज किती कॅरेट आणले?
आज 150 कॅरेट आहे.
काय भाव मिळाला?
510 रुपये.
चला, बरे गेले. याच्या कमी नको व्हायला भाव.
नाही, कमी नाही, वाढायला पाहिजे, 1000 रुपये व्हायला पाहिजे.
माझी पण अशीच अपेक्षा. नाही, कमी नको आणि जास्त नको, मापात राहायला पाहिजे का हो?
पावसामुळे लय जाम झाली.
एवढा टिकला शेतकरी कायमचा खुशी राहील.
येऊ. हां, बरोबर आहे. 510 ना?
हा, काय असेल तुमच्या पद्धतीनं तर ते फिक्स करा.
रुशन व्हेरायटी.
510 भाव का 1000 नको.
असं का? ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
जोरणगाव, दिंडोरी तालुका.
तिकडं शिवर बाडा कावडा सारखा आलं.
धन्यवाद दादा. 510 रुपये कॅरेट. तोडा किती आहे एकदा सांगा ना.
हा, थोडा आता आहे, तिसावा कुठं आहे?
तोडा तोडा असं आहे का? पण मालाला चकाकी आहे.
हो, नाही, शेवटपर्यंत राहील. अजून एक 30 कोडी होती.
510 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी. चला, एक 480 रुपये कॅरेट. सोरट का? 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. सोरट 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सोरट व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 580 रुपये कॅरेट दोडका. हा, पूजा नवीन व्हेरायटी आली का हो? 675.
2 वर्ष झाला.
2 वर्ष झाले. 600 कुठपर्यंत लेवल ऐकली तुम्ही? 700पर्यंत. 675 रुपये दोडका. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके गेले 450 रुपये कॅरेट. 450 रुपये कॅरेट गिलके. 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 125, 125 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 125 रुपये कॅरेट मित्रांनो. 143 रुपये कॅरेट अशा 143, 143 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे माल पाहू शकतो मित्रांनो. 143 रुपये कॅरेट.
212 गेले. कुठले गाव कोणतं आपलं? हां, तालुका सिन्नरच्या आत. 212 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 250 रुपये कॅरेट.
ते 460 गेले.
हे चांगलं गेलं
हा, हे पण वांग चांगलं आहे ना, क्वालिटी ना.
416.
416 रुपये गेलंय. हे काय पावती आहे ना?
नाही काय करत, तुम्ही सांगाल त्याच्यावर विश्वास आहे.
नाही नाही, पावती दाखवून दिलं म्हणजे कसं,
भाव पाहिला ना मी, 416 रुपये कॅरेट.
पावती दिलं म्हणजे कसं बरं.
बघा नाही तर
445 गेलंय. कसं गेलं?
लाल वांग्याला चांगला भाव आहे हो. गावठी वांग डाऊन आहे.
हा, गावठी जाऊन गेलो आता.
445 रुपये कॅरेट पाहूच आहे. 445 रुपये कॅरेट वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. कितवा तोडा आहे दादा? तोडा किती आहे? तोडा तोडा किती आहे?
तरी या 7.25 वाजता.
धन्यवाद. 445 रुपये कॅरेट. 460 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
हीच आहे ना ती मेघना.
मेघना. 460 रुपये कॅरेट. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
पुरे गाव आहे.
तालुका?
हा, तालुका इगतपुरी.
धन्यवाद. धन्यवाद दादा. 460 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. दादा कोणती व्हेरायटी? निर्मल. आवक वाढली का काय हो? काल काय भाव गेलता तुमचा?
काल नव्हतं आलं.
100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी किती चांगला माल आहे हा. काय झालं याला? 100 रुपये दिला फक्त. 137 रुपये कॅरेट. 137 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 137, 137 रुपये कॅरेट.
ये भाऊ इकडे
137 रुपये कॅरेट. 137, 137. माऊली कोणती व्हेरायटी? 266 गेला आज. किती तोडा आहे दादा सांगू शकता एक अंदाजे? तोडा किती आहे? तिसरा तोडा. घरी निवडला का मजूर लावले होते? निवड चांगली करणं गरजेचं आहे भाव मिळण्यासाठी. तर तिथं मग सांगा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे का? धन्यवाद दादा. 266 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल व्हेरायटी. काय काही काय ओ बाळा भाऊ, काय भाव गेली?
275.
लेबल बघू एकदा.
माल 1700 थपिला.
4800ला 17 कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल ना? तिकून या ना. कोणती व्हेरायटी हो ही? निर्मल.
कोमल निर्मल.
किती तोडा आहे? तोडा किती आहे?
दुसरा फरक.
तुमचा एक नंबर भाव निघाल असं वाटते. 282 गेला.
हा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आरंगाव.
तालुका?
थेट.
पेठ ते. धन्यवाद. 282 घरीच निवडला का?
हा, घरीच नाही.
धन्यवाद दादा. 282 रुपये कॅरेट.
नमस्कार सरपंच.
150 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
माल सुका आहे, पानं कमी ना.
हां,
माल वल्ला नाही ना?
150 रुपये वजन.
माल सुका आहे, मग पानं कमी.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. 190 रुपये वजन अशा प्रकारचा 15-22 व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. 190 रुपये वजन. 285 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 285, 285 रुपये वजन. माऊली, सेंट आहे का ही?
हर तारा गिरायकी. नाही रे भाऊ, बिरोटी.
02.
हा.
काय कोणता आहे?
हा,
एकदम नग किती भारी आहे बघा.
भारी म्हणजे माल त्याचं ते.
100 रुपये कॅरेट.
बारह रहते ना भैया, आपको मालूम है ना.
100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ये बेचे है गिरायक पैसे दिखेगा कब का.
नाही, हे सांग ना, हे काय भाव चालू आहे दादू?
3 रुपये, 300 रुपये.
300 फायनल.
फायनल.
10 किलो भरती, 300 रुपये कॅरेट. राधिका ना? राधिका. ओके. माऊली, एकच कॅरेट आणलं?
हा, एकच.
मग आता काय चालू झाली. ठीक आहे, चला धन्यवाद. 450 रुपये कॅरेट नवतेज मिरची, 10 किलो भरती अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 450 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारची गवार पाहू शकता. फायनल भाव आहे ना बाबा? काय भाव विकली शेवटी?
350.
350. 10 किलो भरती, 350 रुपये कॅरेट. एकच भाव 350.
हे दोन 250, 150, 100 रुपये माग.
अथर्व आहे का कोणतं?
हा सर्व आहे 150, 200 रुपये माग.
250 ना? 250. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अथर्व व्हेरायटी 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 300 रुपये कॅरेट टोमॅटो.